श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चला, तुम्हाला पण माऊलींच्या समोर म्हणजे महाराजांच्या समोर व्हिडिओ केलेला आवडतो देवघरासमोर, म्हणून म्हटलं चला आजचा व्हिडिओ पण देवघरासमोर करूया. मलाही प्रसन्न वाटतं, तुम्हालाही प्रसन्न वाटतं. आणि देव्हाऱ्याबद्दल बरेच प्रश्न मैत्रिणींनी आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलवर विचारलेत, तर मी त्याच व्हिडिओमध्ये म्हणजे सुनेत्राज लाईफस्टाईलवरच या देवघराबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देईन. म्हणजे तुम्हाला कळेल की हा देवघर कुठून घेतला, कसा घेतला, कितीला घेतला, हे सर्व मी तुम्हाला सांगेन. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आणि उद्या आहे अमावस्या, ज्याला मौनी अमावस्या, दर्शा अमावस्या देखील म्हटले जाते. या अमावस्येचं विशेष महत्त्व म्हणजे ही अमावस्या या वर्षातील पहिली अमावस्या आहे. मौनी अमावस्येला बरेच जण मौन व्रत धरतात. मौन व्रत म्हणजे काय, तर दिवसातले 2 तास, 3 तास आणि कुणी कुणी तर 12 तास, 24 तास कोणाशीही बोलत नाही, अशा पद्धतीने मौन धरले जाते की या दिवशी मनातल्या मनात फक्त नामस्मरण करायचे. बऱ्याच ठिकाणी नाही आहे ही पद्धत आणि बऱ्याच ठिकाणी आहे. मी आजपर्यंत कधीच केलेलं नाहीये, कारण आपल्या घरात मुलं असतील त्यामुळे मौन राहणं आपल्याला शक्य नाहीये. कुणी नसेल घरात तर आपण मौन राहू शकतो, पण तरीही फोन आला तरी हॅलो हे आपोआप म्हटलं जातं. म्हणून आजपर्यंत मी तर मौनी व्रत कधी धरलं नाहीये, पण चांगलं असतं वर्षातून एकदा 1-2 तास, 1 तास तरी मौन व्रत धरून बघा तुम्ही. म्हणजे उद्याच्या दिवशी खूप चांगलं असतं मौन व्रत. एक शब्दही कोणाशी बोलायचं नाही, फोन पण स्विच ऑफ करून टाकायचा आणि 1 तास तरी कोणाशी बोलायचं नाही. भगवंतासमोर बसायचं आणि भगवंताचं म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करायचं, असं या अमावस्येच्या दिवशीचं महत्त्व आहे. आता अमावस्येच्या उपाय मी तुम्हाला काल बऱ्यापैकी सांगितलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अमावस्येला करणी बाधा, कुणी काही केलंय माझ्यावर, माझ्यावर बुद्धीचं बंधन घातलंय, माझ्यावर पैशाचं बंधन घातलंय, असे अनेक प्रश्न महिलांना, मैत्रिणींना, दादांना सगळ्यांना पडतात. तर त्या विषयावरच आपण आज बोलूया. खरं तर या गोष्टींना आपण किती मानतो याच्यावर आहे. करणी बाधा या गोष्टी नसतात असं मी बिलकुल म्हणणार नाही, कारण याचं जिवंत उदाहरण मी स्वतः गाणगापूरमध्ये पाहिलेलं आहे. तेव्हापासून माझा विश्वास बसला. नाहीतर मी म्हणायचे की करणी म्हणजे काहीच नसतं, असलं काहीच नसतं, ही अंधश्रद्धा आहे. पण खरंच दत्त महाराजांच्या दारातच मला ही प्रचिती आली की हे खोटं पण नसतं. आज त्या बिचाऱ्यांना काहीतरी त्रास होत असल्याशिवाय तिथं ते सगळं होत नाही. ज्या विषयावर मला फारसं बोलायचं नाही, कारण त्यातलं ज्ञान मला नाही की करणी ही नक्की असते का, पण नसते का याच्यावर उत्तर मिळालं गाणगापूरमध्ये, जेव्हा संध्याकाळची 8ची आरती मी स्वतः पाहिली आणि मी स्वतः तिथं महाराज महाराज करत स्वतः पालखीपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला. काहीतरी आहे बघा जिथं त्या माणसांना त्रास होतो, ती वेड्यासारखी नाचतात, ती खांबावर चढतात. त्यामुळे मी याला खोटं म्हणू शकत नाही. किंवा गाणगापूरमध्ये गेल्यावर मी नदीकाठी पाहिलं होतं की ती जी लेडीज आहे ती आत जायलाच नाही म्हणत होती, किंचाळत होती. 10-10 पुरुष तिला असे ओढत होते, बायका पुरुष, की जा त्या पाण्यामध्ये जा, पण ती जात नव्हती. आणि शेवटी ती गेली तेव्हा ती दत्त महाराज करत अशी उभी राहिली. अंगावर काटा येतो आजही जेव्हा त्या आठवणी होतात, त्यामुळे आपण नाकारू शकत नाही. आता ज्यांच्यावर करणी बाधा झालेली आहे त्या लोकांसाठी आणि करणी होऊ नये यासाठी, दोन्हीसाठी मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे जे मला माहिती आहे. जास्त काही मला माहिती नाही, पण जे अगदी खरे आहेत ते उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. की अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला काय करायचं आहे, 3 उदबत्त्या घ्यायच्या आहेत. 3 उदबत्त्या अशा पद्धतीनं लावायच्या आहेत. आता यामागं असं नका विचारू की बांबूच्या उदबत्त्या चालतात, काही होत नाही. आजपर्यंत आपण वर्षानुवर्ष बांबूची उदबत्ती चालवत आहोत, पेटवत आहोत, काही वाईट होत नाही त्यानं. त्यामुळं 3 उदबत्त्या तुम्हाला उद्याच्या दिवशी लावायच्या आहेत. आता वेळ सांगते, सकाळी 12, भर 12 किंवा संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. 3 उदबत्त्या लावून, तुपाचा दिवा समई लावून, प्रॉपर व्यवस्थित पूजा करून देवघरासमोर बसायचं आहे. आणि हे आसन घ्यायचं आहे बसायला, जसं मी आत्ता घेतलेलं आहे आसन घ्यायचं आहे. गंगाजल पाहिजेच, या उपायाला गंगाजल पाहिजेच, त्यामुळे आजच गंगाजल आणा. सकाळी दुपारी 12 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता दोन्ही वेळेस किंवा एकदा दोन्हीतला हा उपाय करू शकता. आपण बसतो त्याच्या संपूर्ण बाजूला गंगाजल शिंपडायचं आणि संपूर्ण घरात आणि दरवाजाला गंगाजलाने अशी अंडरलाईन म्हणजे एक सीमारेखा गंगाजलानं असं असं करत आखून घ्यायची. गंगाजल जिथं शिंपडलेलं असतं, मी तुम्हाला सांगते गंगाजल, आता तुम्ही मला म्हणता ना की ताई हे तुम्ही काय फवारता, तर हे गंगाजल आहे. दररोज देवघराच्या भोवती आणि मुख्य दरवाजाला मी अंडरलाईनच करते आणि हे स्वतःचं घर झाल्यापासून करतेच करते, कारण न बघवणारी लोक खूप असतात जे आपल्यालाच माहीत नसतात आणि जे आपल्याच आजूबाजूला असतात. म्हणून गंगाजल शिंपडून या सेवेला बसायचं आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर दररोज गंगाजल शिंपडा. गंगाजलामध्ये इतकी ताकद आहे, गोमूत्र आणि गंगाजल, पण गंगाजलात जास्त.
की तुमच्यापर्यंत कुठलीच करणी बाधा येणार नाही. ती एक सीमारेखाच आखून घ्यायची दररोज. आणि आता उद्या बसताना असं चौकोनी गंगाजलाची रेष आखून बसायचं, गंगाजल स्वतःच्या अंगावर पण शिंपडायचं, 3 उदबत्त्या लावायच्या आणि फक्त तुम्हाला काय करायचंय, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला त्या 3 उदबत्त्या संपेपर्यंत जोरात पठण करायचंय. जोरात बर का, हळूवार किंवा दिगंबरा असं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जोरात आवाजात तुम्हाला दिगंबरा दिगंबरा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा मंत्र जेव्हा म्हणून होतो आपला, त्यानंतर 3 वेळा हनुमान चालीसा जोरात पठण करायची आहे. हनुमान चालीसाने सुद्धा या सगळ्या गोष्टी पार दूर पळून जातात. हनुमान चालीसा म्हणायची आहे. आता हे झाल्यावर या उदबत्तीची जी विभूती असेल ती हातामध्ये घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा तुमचे जे प्रॉब्लेम आहेत की करणी बाधा किंवा तुमच्यावर काही होऊ नये म्हणून किंवा झालं असेल तर ते निघावं म्हणून प्रार्थना करायची आहे. यातला थोडासा जो अंगारा विभूती आहे ती दरवाजाबाहेर फुंकायची, घरामध्ये टाकायची आणि बाकी ती ठेवून द्यायची. ज्या व्यक्तीला घरातल्या जास्त त्रास होत आहे त्या व्यक्तीला किंवा सर्वांना हा अंगारा लावायचा. खूप जास्त तुम्हाला ह्यांना संरक्षण वाटेल आणि तुमच्यावर कुणीच कधी काही करू शकणार नाही. जर प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केलात तर तुम्हाला जाणवून येईल की तुम्हाला ह्या गोष्टी दूरदूरपर्यंत पसरणार नाहीत. त्याच पद्धतीने दत्त महाराजांची मूर्ती जशी महाराजांची आहे, शेजारी दत्त महाराजांची मूर्ती आणि हनुमंताची मूर्ती, ज्या घरात असे प्रकार होतात, हनुमंताची पंचमुखी हनुमानाची मूर्ती जी आपल्याकडे उपलब्ध आहे, व्यवस्थित तुम्हाला अभिमंत्रित करून म्हणजे 1.25 लक्ष जप अभिमंत्रित करून तुमच्यापर्यंत या मूर्ती पोहोचवल्या जातात. मी नाही, गुरुजी करतात. नाही तर म्हणाल ताई तुम्हाला एवढा वेळ कुठून, तर ते गुरुजींकडूनच मी करून घेते. कोल्हापुरात आत जे मठात गुरुजी ह्याच्यात असतात त्यांच्यापैकीच एक जण आपले ओळखीचे आहेत, इथं आल्यावर झालेत, त्यांच्याकडून मी हे करून घेते. तर ज्यांना हवी आहे त्यांनी दत्त महाराज, स्वामी महाराज, गणपती या सगळ्याच मूर्ती, पंचमुखी हनुमान देवघरात ठेवला तर चालतो का? हो चालतो. तुमच्याकडे नसेल पद्धत तुम्ही हॉलमध्ये ठेवा. महिलांनी मारुतीची पूजा केली तर चालते का? हो चालते. आपले भाव चांगले ठेवा, श्रद्धा ठेवा, हनुमान चालीसा पठण करा. स्त्रिया करू शकत नाहीत असं काहीही नाही, करू शकतात. खूप अशा स्त्रिया आहेत ज्या हनुमानाच्या निस्सीम भक्त आहेत, म्हणून त्यांनी संसार करायचा नाही, लग्न करायचं नाही असं काहीही नाहीये.
आपल्या मानण्यावर बऱ्याच गोष्टी आहेत. आपण भक्तिभावानं हनुमंताला जर भाऊ मानलं आणि त्याची सेवा केली तर काहीच हरकत नाहीये, त्यामुळं करा. आत्ता जे सांगितलेले उपाय आहेत आणि महाराजांची मूर्ती असेल हे सगळं तुम्ही मागवून घ्या, एक एकदाच तुम्हाला होईल. आणि हो, लक्ष्मी कुंचन ज्यांना हवे आहे, रेग्युलर पण आणि अँटिक पण आलेले आहे. हे आपल्याकडचं लक्ष्मी कुंचन आहे, खूप छान आहे, प्रभावी सेवा आहे, मागवून घ्या. खूप जास्त रेट नाही आहेत आपल्याकडे, जसं 4000, 7000, 5000 असे कमी भावामध्ये आणि जास्तीतले पण आहेत. असं नाही चांदीच्या वस्तू पाहिजे असेल तर रेट अर्थातच वाढेल त्याचा, पण जेवढं पूजेला आवश्यक आहे तेवढं सर्व सामान यामध्ये मिळतं. तर लक्ष्मी कुंचन सुद्धा मागवून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.